पिकू, ए पिकू, पिकू, उठा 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 उठा, उठ पिकू, उठ उठ, चल. ए मी जाते मग, मी चालली. नाहीत ना पिकू? पिकू उठली आणि आंघोळ वगैरे पण झाली पिकूची आणि असं मस्तपैकी रेडी केलं आहे. आणि आज पिकूला नवीन ड्रेस घातलाय, मला काल भेटला तर मी आज तिला घातलाय. ए काय चाललं पिकू तुझं? कशाला घातले ते? पॅन्ट घातली, आता साडी घालायची? कशाला? ग बस, साडी घालता येते का तुला? काढते काढते परकर काढ. माझं दे, माझी आहे.
माझी आई, माझी आई, माझी.
येडी. हा कुठे जातेस तू साडी घालून? कामाला? साडी घालून जातात काय कामाला? हा <laughs> काय करते? ए काय करते तू? खेळती? कशाने खेळती? माझी साडी घालून खेळती? बघितलं का पाटी बघा, पिकूला बघा. सा
पिकू काय करतेस हे?
साडी घालते आणि खेळती म्हणते. साडीने कोण खेळतं? तोंड लपवती बघा, पप्पाने मागे बघितलं तर. हा बाई, साडी घालायची तुला? हा दर ये, मी घालते तुला साडी इकडे. गप नाही, कशी घालू एवढी मोठी साडी तुला?
माझी कंबर.
तुझी कंबर?
हा.
काय तुझी कंबर?
मला शेकी करताय.
कंबरला बांधून असं टाकू खांद्यावर पदर.
हा शेकी. मला शेकी खेळायचंय.
काय करायचंय?
मला शेकी खेळायचंय.
डान्स करायचाय?
हा शिकायचंय.
कोणत्या गाण्यावर करणार?
शेकी.
शेके शेके येतं का तुला?
हा. हा.
काय पण बोलते.
इथे इथे.
नाही येत.
बर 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 घालूया. पिकूला आहे ना साडी घालायची होती तर घातली बघा तिला आता साडी. तुम्हाला दाखवते पूर्ण. मला काय आली नाही तिला साडी घालायला नीट, एवढी मोठी साडी कशी घालायची तिला आता. पण परवा मी नेसली होती ना साडी, तर धुवायची होती म्हणून काढली होती, तर ती बोलते मला साडीच घालायची म्हणून तिला घातली. <laughs> तोंड कशाला लपवते, लाजते? हा
नाही शित नाही.
हा नाही लाजत ना. तर चला मी तुम्हाला दाखवते पूर्ण साडी कशी घातली आहे. नऊवारी साडी सारखं म्हणजे असं घातलंय तिला, म्हणजे अशी प्रॉपर नाही घातले, काहीतरी वेगळंच झालंय. तर पिकूला नेसवली बघा साडी. पिकूला साडी नेसायची होती. बघा ना मागे बघा, पिकूकडे बघा. <laughs>
काय हे बोचकं?
ती म्हणली साडी नेसायची, एवढी मोठी साडी येते का तिला? काय केलंय माझं मलाच नाही माहिती. बघू पिकू इकडे. होच पूर्ण केली पिकूची की नाही पिकू?
हा कसं वाटतं शूट?
श्लोका नवीन ब्रँड आहे काय? हट. तिला बघायचं सोडून शूट कुठे दाखवत बसले तुम्ही. बघ आरशात बघ साडी तुझी. चांगली आहे? नाही चांगली. चल काढ आता, काढ आता.
नाही.
कुठं जायचंय मग आपल्याला?
टमाटर.
कामाला जातोय. कर डान्स कर आता, शेके शेके कर.
माझी शिकी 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 माझी शिकी बाबू माझे बाबू माझे बाबू
झाला चला आता काढा का साडी, काढ साडी आता, झाला डान्स.
मंडळ मंडळ.
हा आमची पिकू बघा आत्ताशी रांगायला लागले. तीन वर्ष होतील आता, तरी पण रांगली नव्हती, आता रांगायला लागले. है ना? लहान आहेस ना तू, लहान बाळ आहेस ना छोटस. येडी तिकडे जा ना, इथे कुठे खेळतेस किचन मध्ये? जा, मी इथे जेवण करते, तिकडे जा, बेडवर बस जा, जा तिकडे खेळ जा, जा मी जेवण करते. बघ भात बनवते, भात. हं, जा, तुला भात डाळ खायचे ना, जा भात बनवते जा.
इची इची काटा कांदा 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 दा
आ मिरची आणि कांदा टाकू, कांदा टाकू.
मिरची.
बरं मिरची आणि कांदा टाकते. हे बघा आता आहे ना पिकू रेडीच आहे. पिकूचे पप्पा चालले कामाला, त्यामुळे पिकू रेडी आहे खाली जायला, शूज वगैरे घालून. नाही जायचं आपल्याला,
यायला ना बिस्किट बिस्किट दे आज.
बिस्किट द्यायचं आज.
आजच का
मला जायचे.
नाही जायचं पिलो.
हा चल जाऊया.
बरं ठीक आहे, आले. थांब बरं, लॉक घेते. बा पिकू आहे ना रोज रडते, हे कामाला चालले की जायचे जायचं म्हणून. तर म्हटलं आज जाऊया जरा तिच्यासोबत. पप्पा पण चालले तिचे, तर आले बघा लिफ्ट. चल घरी चल. नाही जायचं, नको.
चल जा जा जा.
नाही नाही, तिला राहू द्या, तिला नका घेऊ.
ए बोट बोट बोट.
येती नको येऊ,
नाही.
मी जाऊ. <laughs> काय काय
उद्या ना जरा लिफ्ट पुसून घ्यायला पाहिजे, उद्या रविवार आहे ना.
हा, पुसून घ्या तुम्ही. हा <laughs> त्यांना लिफ्ट पुसाय.
अरे नवीन नवीन आहे का लिफ्ट असं म्हणजे जरा आता धूळ धूळ माती वगैरे लागली आणि याला जरा पुसू वाटतंय.
म्हण बर पुसणार ना?
हो हो.
हां अकरा बा
तू बोला बोला पडका करून उभी राहा लिफ्ट.
हट अकरा आ, साफसफाईवाले आहेत ना, साफसफाईवाले कर. आता आहे ना ते गेले कामाला आणि आता आम्ही आहे ना परत आलो. पिकूला बिस्किट पुढे दिले पार्लेचा आणि मी येता येता ना इथे पॉपकॉर्न घेऊन आले, ते दहावाले पॅकेट भेटतात ते. काय करते ए? तिला बिस्किट दिलं तसं बघा किती खुश झाली पिकू. कोणतं बिस्किट दिलं तुला पप्पानी?
गावात.
दोन पाच. काय दोन पाच? पिकू बिस्किटला काय बोलते? बोल एकदा बिस्किट बोल. हिसकट.
मला आई पोपटी.
<laughs> आता आहे ना मी पॉपकॉर्न बनवायला टाकले होते आणि दोन पॅकेटचे बनवलेत मी. तर किती झाले मी तुम्हाला पण दाखवते. तर इथे ना दोन पॅकेटचे एवढे पॉपकॉर्न झाले बघा आणि मस्त झालेत कुरकुरीत. लावला बघा हिने लगेच नंबर. खायचं तुला पॉपकॉर्न? खा.
बा.
वाव, बिस्किट टाकलं आता ना.